Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिक रोडच्या विहितगाव परिसरात एकावर गोळीबार तर तिघांवर कोयत्यानं हल्ला. नाशिक रोड परिसरात पुन्हा दहशतीचे वातावरण. नाशिक रोड परिसरातील विहितगाव मथुरा चौक येथे शनिवारी रात्री साडे अकराच्या दरम्यान गोळीबार झाल्याची घटना घडली असून या घटनेत देवळाली गाव येथील रहिवासी आकाश सोमनाथ पवार यांच्या मांडीला गोळी लागली आहे. तसेच आपापसात झालेल्या जुन्या भांडणांची कुरापत काढून एकमेकांमध्ये धारदार शस्त्रानं वार करण्यात आले आहे. आकाश पवार याच्या मांडीवर गोळी लागली असून त्याला तात्काळ नाशिक रोड येथील बिर्ला हॉस्पिटलमध्ये औषध उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तसेच तिघांवर धारदार शस्त्रानं वार केल्यानं तिघे गंभीर जखमी झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अद्याप हा हल्ला कशामुळे झाला याबाबत माहिती कळाली नसून पुढील तपास उपनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घेत आहेत. सलग आठवडाभरात उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चौथी घटना घडल्यानं परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.
गणेशला फोन आला, आम्ही गांधी उतरावर उभो होतो, तर दोन मिनटं येईल, तर आम्ही तिकडे गेलो. <clears throat> तर पाठीमागून एक दर्शन हांडोरे नावाचा मुलगा आला, तिने आम्हाला डायरेक्ट तिथे मारझोड चालू केली. आणि विक्की हांडोरे म्हणून मुलगा आहे अं, मथुरा चौकाच्या इथे, आणि अं, विक्की हांडोरे म्हणून त्याच्या हातात बंदूक होती, त्यांनी डायरेक्ट फायर केली, इथं पायाला लागली.
कुठे, कोणत्या ठिकाणी? हं. काय कारण होतं?
काय माहीत नाही काय कारण होतं, कारण त्याला फोन आला होता.